TEJONIDHI मालिकेच्या 24व्या भागात काय पाहाल? श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उपासनेचा सेवा मार्ग सर्वसामान्यांना समजावून सांगतानाच दुसरीकडे दिंडोरीमध्ये होमगार्डमध्ये नवीन मुलांना भरती करून त्यांना प्रशिक्षित करण्याचं काम सुरू होतं. परंतु हाती घेतलेल्या शाळेच्या बांधकामाला मात्र आर्थिक अडचण येत होती.
मोरे साहेब, माझ्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं मी करेन, परंतु एवढ्या रकमेत एवढ्या इमारतीचं बांधकाम करणं अशक्य आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
दिंडोरीमध्ये इतर कार्यक्रम सुरूच होते.
शुभमंगल सावधान गौरी नंदन गौरवर्णवदन शृंगार लंबोदर सिंधूराश्रुती गजेंद्र वदन पाणौरुणो नृपुरौ कर्ण लंब विलंब गंड विलस कंठे च मुक्तावली शुंडादंड विभूषितोर गणपती देयादलं मंगलम शुभमंगल सावधान.
आणि त्याच वेळी एक दुःखद घटना घडली. नेमकं काय घडलं, कसं घडलं, या सगळ्या घटना तपशीलवार पहा TEJONIDHI मालिकेमध्ये. आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करा AvadhootChintan App. TEJONIDHI मालिका संपूर्णपणे मोफत आहे.